आज क्रांती दिन, क्रांतिदिनी Buldhana जिल्ह्यातील सर्वात मोठी मानल्या जाणारी जी Khamgaon ची नगर परिषद आहे त्यासमोर अ, Congress चे दफडे बजाव आंदोलन सुरू आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी नगर परिषदेच्या कारभार विरोधात हा हे दफडे बजाव आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन जे आहे ते Congress चे नेते माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात सुरू आहे. स्वतः दिलीप कुमार सानंदा या ठिकाणी हे आंदोलन करत आहे. त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत की त्यांनी हे आंदोलन कसं केलेलं आहे. काय तुम्ही हे आंदोलन केलं आहे, या आंदोलनाचं नेमकं तुम- तुमची मागणी काय आहे?
आठ दिवसा अगोदर मुख्याधिकारी, मुख्य प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं, सर्व माहिती त्यांना बोलवली, परंतु त्यांनी उद्यापर्यंत माहिती दिली नाही आहे. चाळीस टक्के कमिशन नगरपालिकामध्ये दिलं जातं, तो जोपर्यंत काम इथे स्थानिक आमदार म्हणत नाही त्यापर्यंत काम दिलं जात नाही. त्यांचे नगरसेवक दुसऱ्यांच्या नावावर कामं घेतात, निकृष्ट दर्जाची कामं करतायत. शासनाच्या पैशाची लूट म्हणजे पर्यायाने जनतेच्या पैशाची लूट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. आम्ही तर म्हणतो एकच वादा टोल सम्राट दादा, अशी ही परिस्थिती गावाची. घाणीचं साम्राज्य आहे, सर्व ठेकेदार तेच, गावामध्ये कोणत्याही प्रकारची पकड नाही, म्हणजे सुस्तावलेलं ढेपाळलेलं असं प्रशासन या ठिकाणी आहे. विशेष म्हणजे कॉटन, बिर्ला कॉटन, कोट्यावधी रुपयाची जागा लोकांच्या घशामध्ये टाकण्याचा घाट यांच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. म्हणून यांचा खरा चेहरा लोकांसमोर आणला. पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही नळांना, अशी सत्य परिस्थिती आहे. म्हणून त्यांची जागा दाखवण्यासाठी आम्ही त्यांची माहिती मागितली, माहिती अद्यापर्यंत त्यांनी दिली नाही. ती माहिती घेऊन त्यानंतर न्यायालयामध्ये जाऊन यांना वेळ प्रसंगी जेलमध्ये टाकू.
नाही, तुम्ही स्थानिक आमदारावर आरोप करताय. सध्या नगर परिषदेमध्ये प्रशासक आहे, सगळं कारभार हे अधिकारींच्या लेवलवर सुरू आहे.
अधिकारी त्यांनी आणलेला आहे, त्यांना विचारल्याशिवाय तो आपल्या शौचालयाला जात नाही, ही परिस्थिती आहे.
आज तुमचं दफडे बजाव आंदोलन आहे, पुढची भूमिका काय राहणार आहे या संदर्भात?
फार याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू, माहिती मिळाल्याबरोबर कोर्टमध्ये जाऊ, नाही गेलं ऐकलं तर त्या मुख्य मुख्य प्रशासनाच्या तोंडाला काळं फासू.
तर नक्कीच जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाले तर यानंतरचं आंदोलन उग्र राहणार आहे आणि जे प्रशासक आहे मुख्याधिकारी त्यांच्या तोंडाला काळे फासणार आहे, असा इशारा अ, Congress चे नेते माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी दिला आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.